श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. अंगारक चतुर्थी ही 25 जून रोजी आहे आणि या दिवशी आपल्या मुलांच्या वरून आपल्याला उतरून फेकून द्यायची आहे ही एक वस्तू की ज्यामुळे सर्व वाईट सवयींचा मुलांचा नाश होतो, सर्व प्रकारचे दोष अडचणी या देखील निघून जातात, शारीरिक प्रगती होते मुलांची, मानसिकरित्या प्रगती होते, बुद्धीमध्ये वाढ होते, अभ्यासामध्ये लक्ष लागतं, करिअरमध्ये ज्या काही अडचणी असतात त्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतात आणि करिअरमध्ये देखील मुलांची भरपूर म्हणजे भरपूर प्रगती होते आपल्या गणपती बाप्पांच्या कृपेमुळे. तर कोणती आहे ती वस्तू याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. माहिती आवडली, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. आता हा उपाय आईने केला तर अतिशय उत्तम. हा उपाय आईने जर केला तर त्याचा प्रभाव हा पटकन तुम्हाला दिसून येणार आहे. मात्र एखाद्या मुलाला आई नसेल तर त्यांनी चुलता चुलती किंवा आजीकडून आत्याकडून कोणाकडून जरी करून घेतलात तरी देखील चालेल, म्हणजे कोणी जरी केलात तरी देखील चालेल. त्याचा प्रभाव थोडासा हळू दिसून येतो. ज्या तुलनेने आईने एखादा उपाय मुलासाठी केला तर त्याचा जो प्रभाव आहे तो जास्त दिसून येत असतो. त्या तुलनेने हा जो दुसरा इतर कोणी करणार असेल हा उपाय त्यांचा प्रभाव जरा थोड्या प्रमाणामध्ये हळूहळू दिसतो प्रभाव मात्र हळूहळू दिसतो, एकदम अचानक प्रभाव हा दिसून येत नाही. मात्र सगळ्यांना खूप चांगले रिझल्ट येणार आहेत, त्याच्यासाठी प्रत्येकाने हा उपाय नक्की कराच. आता बघा, बऱ्याचदा काय होतं, आपली मुलं अभ्यास करत नाहीत, खेळामध्ये गुंतलेली असतात किंवा TV जास्त बघतात किंवा मोबाईलचं मुलांना व्यसन आजकालच्या लागलेलं आहे. उगाचीच गेम खेळत बसतात मुलं किंवा रील्स बघत बसतात, म्हणजे कुठून ना कुठून तरी मोबाईलचं व्यसन हे मुलांना जडलेलं आहे. स्वतःच्याच धुंदीत मुलं असतात, इतरांचं कुणाचंही घरामध्ये ऐकत नाहीत. अतिशय हट्टी आणि जिद्दी मुलं असतात, पाहिजे म्हणजे पाहिजे अशी जरी मुलं असली, मुलगी जरी एखादी असली तरी देखील तिच्यासाठी हा उपाय करायचा आहे. एखादं मूल 16, 17, 18 या वयात असल्यानंतर एखाद्याशी अटॅच होतं, मग तो जो मानसिक त्रास आहे त्या मानसिक त्रासाला जर तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी बळी पडत आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तुम्हाला एकदाच फक्त हा उपाय करायचा आहे आणि एकदा केल्यानंतरच खूप छान असा अनुभव आल्याशिवाय राहत नाही आणि याचा जो प्रभाव आहे तो तुम्हाला मोजून 8 दिवसातच दिसून यायला सुरुवातही होत असते. हळूहळू आपलं जे बाळ आहे, जे मुलगी असेल किंवा मुलगा असेल, त्या प्रकरणातून बाहेर निघण्यासाठी मदतही होत असते. मोठा जरी तुमचा मुलगा असेल आणि त्याला काही संसारिक त्रास असेल, म्हणजे बायकोचं आणि त्यांचं पटत नसेल किंवा तुमची मुलगी असेल जिच्या नवऱ्याचं आणि तिचं पटत नसेल, काहीतरी घरामध्ये सतत कुरबोडी होत असतील, तर अशा वेळी कोणत्याही आईने कोणत्याही वयोगटातील आपला मुलगा असो, मग तो लहानापासून अगदी मध्यम वय झालं जरी असेल तरी देखील तुम्ही हा उपाय केलात आपल्या मुलासाठी तर अतिशय म्हणजे अतिशय उत्तम, सोन्याहून पिवळं त्यांचं आयुष्य झाल्याशिवाय राहणार नाही. गणपती बाप्पा हे सर्व दुःख हरण करणारे आहेत, सर्व प्रकारचे दुःख क्लेश हे नाशणारे आहेत, सर्व प्रकारच्या अडचणी दूर करणारे आहेत. तर याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर आपल्याला लागणार आहे तांब्याचा तांब्या. आता हा तांब्या कमीत कमी एवढा मोठा असावा की ज्यामध्ये आपण 1.25 पावशर मूग, हिरवे मूग घ्यायचे आहेत, ते 1.25 पावशरच घ्यायचे आहेत. 125 ग्रॅम म्हणजे 1.25 पावशर असतं. 125 ग्रॅम मूग आपल्याला त्या तांब्यामध्ये बसले पाहिजेत असा आपल्याला मोठा तांब्या घ्यायचा आहे. आता हा जो तांब्या आहे तो जुना चालेल का? तर काही कारणास्तव तुम्ही नवीन घेऊ शकत नसाल, तुमची परिस्थिती तशी नसेल नवीन घेण्याची, तर चालू शकतो. मात्र स्वच्छ धुवून पुसून वगैरे सुकवून घ्या आणि नंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. मात्र ज्यांची परिस्थिती घेण्यासारखी आहे, पहा आपल्या मुलांचं आयुष्य सोन्यासारखं होणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला 200-300 रुपये खर्च करण्यासाठी काहीच हरकत नाही. 200 ते 300 रुपयेपर्यंत चांगला मोठा तांब्या आपल्याला भेटू शकतो. मात्र त्याच्यातील लहान सुद्धा तांबे असतात, अगदी 50 रुपये 100 रुपये असे देखील भेटतात. मात्र आपल्याला 1.25 पावशर म्हणजे 125 ग्रॅम हिरवे मूग त्याच्यात बसले पाहिजेत असा आपल्याला तांब्या घ्यायचा आहे. आणि मूग देखील विकत घेऊन यायचा आहे. घरातील असतील वापरले तरी देखील चालतील, मात्र ज्यांच्याकडे नसतील त्यांनी विकत घेऊन यायचा आहे. हा जो उपाय आहे तो फक्त आणि फक्त अंगारक चतुर्थीलाच करायचा आहे, आधेमध्ये केलेला चालत नाही. त्याच्यामुळे तुम्ही प्रयत्न करा की अंगारक चतुर्थीलाच तुम्ही हा उपाय करण्याचा. आता मूग घ्यायचा, मूग घ्यायचे आणि तांब्या घ्यायचा. मूग व्यवस्थित त्या तांब्यामध्ये भरून घ्यायचे आणि तो जो तांब्या आहे तो गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचा. समोर ठेवल्यानंतर आपल्याला गणपतीचं संकटनाशन जे स्तोत्र आहे ते म्हणायचं आहे फक्त एक वेळा. काही कारणास्तव तुम्ही म्हणू शकत नसाल, वाचता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं तरी देखील चालेल. शांतपणे ऐकायचं आहे. ते ऐकून झाल्यानंतर तो तांब्या उचलायचा आहे आणि आपल्या मुलाला घेऊन किंवा आपल्या मुलीला घेऊन कुठंही वाहतं पाणी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. जाताना पाठीमागे वळून अजिबात पाहायचं नाही. आईने देखील आणि त्या मुलीने किंवा मुलाने देखील पाठीमागे वळून पाहायचं नाही, कुणाशी बोलायचं देखील नाही. अगदी गुपचूपरित्या आपल्याला वाहत्या पाण्याजवळ जायचं आहे. गेल्यानंतर तिथे आपल्या मुलाचं तोंड हे पूर्वेला झालं पाहिजे आणि आईचं तोंड असो किंवा दुसरं कुणी उपाय हे करत असेल तर त्यांचं तोंड पश्चिमेला झालं पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये, अशा स्थितीमध्ये उभं राहायचं आहे. उभं राहिल्यानंतर त्याच ठिकाणी आपल्याला 7 वेळा हा जो तांब्या आहे तो डोक्यापासून पायापर्यंत आपला मुलगा असो किंवा मुलगी असो तिच्यावरून उतरून घ्यायचा आहे 7 वेळा. आणि नंतर हा जो तांब्या आहे तो असाच आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये, बघा, प्रथम तर आपल्या मुलावरून 7 वेळा उतरून घ्यायचा किंवा मुलीवरून 7 वेळा उतरून घ्यायचा आणि नंतर आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये जायचं आहे आणि तो जो तांब्या आहे तो वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे, सोडून द्यायचा आहे. आणि तिथेच प्रार्थना देखील करायची आहे की हे गणराया, आजपासून माझ्या मुलाच्या किंवा माझ्या मुलीच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख कष्ट आहेत ते पूर्णपणे नाहीसे होऊ देत, त्यांची आध्यात्मिक, मानसिक, बौद्धिक जी काही प्रगती आहे ती व्हायला सुरुवात होऊ देत. एवढाच उपाय आहे. हा उपाय फक्त आयुष्यात एकदाच करायचा असतो. एकदाच केल्यामुळे खूप चांगला रिझल्ट येतो. मुलीचे किंवा मुलाचे कोणतेही ग्रह, अगदी 9 ग्रहांपैकी कोणताही ग्रह खराब जरी असेल तरी देखील तो चांगला होतो, स्ट्रॉंग होतो. एवढा जबरदस्त हा उपाय आहे. मुलाच्या मुलीच्या आयुष्यामध्ये जे काही अडीअडचणी असतील किंवा जे काही शत्रू असतील, ज्ञात असो किंवा अज्ञात असो, जे काही शत्रू असतील त्यांचा देखील नाश होतो. आयुष्याला एक चांगला, आपण म्हणतो ना की एखाद्या झाडाला खत घातल्यानंतर पटकन झाड हिरवगार दिसतं, त्याप्रमाणे आपल्या मुलांचं आयुष्य बनायला हे सुरुवात ही होत असते आणि याचा अनुभव फक्त आणि फक्त 8 दिवसातच येतो. तर नक्कीच हा उपाय करा आणि आलेला अनुभव नक्कीच माझ्याशी शेअर देखील करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.